87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ मनाचे श्लोक व प्रवचन दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 ते 8 या वेळेत वक्ते श्री दिवाकर यावलकर, मनोबोधाचे गाड्या अभ्यासक यांचे प्रवचन पंचमुखी दास मारुती मंदिर सभागृह, चेतनानगर, नाशिक या ठिकाणी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुष तसेच परिसरातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाने उपस्थितांचे आभार मानले. 87NPS News Nashik.
सदाचार, त्यामुळे सत या तत्वाला मी जोडू शकेल असा जो तो सदाचार, त्या तत्वाला चिकटून राहायचं, त्याला सोडायचं नाही, मला ते प्राप्त करायचे, ते माझ्या जीवनातलं महत्वाचं प्राप्तव्य आहे हा विचार करून सतत त्याच्याबरोबर राहायचं. सत तत्वाला जाऊन जे मिळणार आहे तो सदाचार. तर अंतरंग साधना अशी म्हटल्याप्रमाणे
3 वर्ष पायी नर्मदा यात्रा करणारे मला वाटतं आपल्या परिसरातील एकमेव व्यक्ती.
नर्मदे हर असं म्हणत असतो, तर मी आपल्याला म्हणेल की आपण सर्वांनी तसा गजर करावा. नर्मदे.
मन कसं चंचल असतं आणि त्याला बुद्धीची साथ दिली की मन आणि बुद्धीबरोबर चित्त त्यांनी सांगितलं. म्हणजे चित्त कसं शांत ठेवलं पाहिजे ते त्याला.